नमस्कार मंडळी, rutu ha hemantacha या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आपण आता अक्षरगणवृत्त आणि मात्रावृत्त एक आड एक शिकत आहोत. अक्षरगणवृत्तामध्ये आपण कोणकोणती वृत्त पाहिली आठवते का तुम्हाला? सगळ्यात पहिलं पाहिलं होतं भुजंगप्रयात, म्हणजे यमाता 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 यमाता. त्यानंतर पाहिलं होतं भुजंगी, यमाता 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 यमा. नंतर पाहिलं होतं आपण सुमंदारमाला, म्हणजे यमाता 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 यमा, म्हणजे भुजंगप्रयात आणि भुजंगी यांना एकत्र केलं की तयार होतं सुमंदारमाला. आता आपण वळणार आहोत पुढच्या वृत्ताकडे, ते वृत्त आहे मंदारमाला. तर या मंदारमाला या वृत्ताचा संबंध या भुजंगप्रयात, भुजंगी आणि सुमंदारमालाशी आहे का? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. हा तुमच्यासाठी गृहपाठ समजा. तर मंडळी, आता आपण आपल्या वृत्ताकडे वळूया. हे आहे मंदारमाला. याला अश्वघाटी असे सुद्धा म्हणतात, कारण याची जी काही चाल आहे ती साधारण घोड्याच्या टापाप्रमाणे असते, म्हणून या वृत्ताला अश्वघाटी असे सुद्धा म्हणतात. तर याची अक्षरसंख्या आहे बावीस. एकूण याचे अक्षर किती आहेत? बावीस. याचे गण कसे आहेत? त त त त त त त ग. ठीक आहे. आता हे त काय आहे आपल्याला माहिती आहे ना, यमा ताराज भान सलगा, आपलं जे काही सूत्र आहे ते आपल्याला पाठ असेलच. त्यातलं यमा ताराज, ताराज म्हणजे गुरु गुरु लघु, ठीक आहे. तसे हे सात त आहेत, आल्यानंतर शेवटी काय येतो? एक ग येतो. म्हणून या याचे गण कसे आहेत? त त त त त त त ग. याचा यती हा चौथ्या, दहाव्या, सोळाव्या आणि बावीसाव्या अक्षरावर येतो. आता याचं याची अनेक उदाहरणं आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण याचं जे लक्षण गीत आहे, ज्यामध्ये लक्षण सांगितलेलं आहे ते लक्षात घेऊया. साता त कारीच मंदारमाला, गुरु एक त्याच्याही अंती वसे, यामध्ये तसं लक्षण दिलेलं आहे. एक दुसरं उदाहरण आहे ते आपण पाहूया. शोभे सभोवार मंदारमाला, पुढे वाहते मंद मंदाकिनी. आता ओळीच्या आधाराने आपण याचे काय करूया, आता नेहमीप्रमाणे तीन तीन अक्षरांचे एक गट पाडून घेऊया. ठीक आहे. हे जे चरण आहे शोभे सभोवार मंदारमाला पुढे वाहते मंद मंदाकिनी, तीन तीन अक्षरांचे गट केले. शोभे स भोवार मंदार मालापू ढेवाह ते मंद.
शोभेस गुरु गुरु लघु तगण, भोवार गुरु गुरु लघु तगण, मंदार गुरु गुरु लघु तगण, मालापू गुरु गुरु लघु तगण, ठेवाह गुरु गुरु लघु तगण, ते मंद गुरु गुरु लघु तगण, मंदाकी गुरु गुरु लघु तगण आणि शेवटी नी म्हणजे ग. गट पाडून घेतले, गण पाडून घेतले, त्याला नावं दिली, याच्याशी जुळतायत पाहिली आपण. यती पाहिला. आता यती कसा बघायचा? आता ज्या तुम्हाला सांगितलं की एका म्हणजे ज्या गणांमध्ये अक्षर वृत्तांमध्ये जास्त अक्षर असतात त्यांना एकापेक्षा जास्त किंवा दोनापेक्षा जास्त यती असतात, म्हणजे तीन चार असे यती असतात. तर यामध्ये यती किती आहे? चौथ्या, दहाव्या, सोळाव्या आणि बावीसाव्या अक्षर. बघा, शोभे सभो वार मंदारमा ला पुढे वाह पुढे वाहते मंद मंदाकिनी. आपण जिथे जिथे साधारण काही क्षणाकरता थांबतो त्याला म्हणतात यती. तर याप्रमाणे या चौथ्या, दहाव्या, सोळाव्या आणि बावीसाव्या अक्षरावर काय आहे याचा यती आहे. अशा प्रकारे हे लक्षण आहे. आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे यांचा म्हणजे या मंदारमाला या वृत्ताचा संबंध भुजंगप्रयात, भुजंगी आणि त्यानंतर सुमंदारमाला यांच्याशी कसा आहे, आहे किंवा नाही, आणि असला तर तो कसा आहे, हे तुम्हाला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर मंडळी, या वृत्तातली एक अतिशय खूप छान अशी माझ्या एका मित्राने लिहिलेली कविता आहे आणि आपल्या तो जरी मित्र असला तरी तो फार मोठा महान कवी आहे आणि त्या महान कवीचं नाव आहे किरण वेताळ. आणि किरण वेताळ यांनी या वृत्तामध्ये अतिशय सुंदर अशी एक कविता सादर केलेली आहे, दिलेली आहे आणि ते त्या कवितेचं नाव आहे अर्जुन विषाद. ती मी आता आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे अर्जुन विषाद आणि वृत्त अर्थातच मंदारमाला. हातात गांडीव आहे तरी अर्जुनाच्या मनी दाट शंका किती, आज्ञा जरी देतसे श्रीहरी संभ्रमी संभ्रमी कोडतीही भीती. हा कंप देहास कारे तुझ्या नेमके दृश्यते काय डोळा दिसे, योद्धा नसावा तुझ्या सारखा धोरणी या इथे काय झाले असे. थकतास दावा कशाला करू पार्थ आतारणी सांगतो केशवा, हा कोणता धर्म आहे असा कोणते कर्म मी हे करू माधवा. काकाच सारे मला पूज्यते खेळ खांद्यावरी काल मी खेळलो, आता कसे हे धरू मी करी शस्त्र त्यांच्यावरी ज्या घरी वाढलो. आदर्श आहे मला भीष्म तो द्रोण माझा गुरु सांग भांडू कसे, भ्राता म्हणावे असे आप्त हे कोवळे रक्त मी आज सांडू कसे.
हसून गालात पाडे खळी, देवकी पुत्र तो सांगतो मर्मते, योद्धा म्हणावा तुला मी कसा, शस्त्र सोडून तू सोडले कर्मते. त्या भूतकाळात जाऊन ये, द्रौपदीच्या मनी काय पाहून ये, अज्ञातवासात राहून ये, एकदा सत्य तू स्वीकारून ये. तत्वे उगा नको बाळगू कौरवांनी कुठे शब्द ते पाळले, लाक्षागृहीना तुला आठवे पांडवांना कसे कोंडुनी जाळले. या कौरवांचा खरा चेहरा क्रूर कर्मासवे आठवावा जरा. तोडून नाती जुने पाश हे रक्तरंगासवे ही भिजावी धरा. ना मारणारा तुझा तीर हा झेलणारा नसे वक्ष त्यांचा जरी, प्रत्येक प्राणात माझाच हा अंश आहे जणू सूक्ष्म मी अंतरी. सिंहासनाचा जरी मोहना धर्म आहे तुझा क्षत्रियाचा खरा, मी पांचजन्यास फुंक हा फुंकतो, मी पांचजन्यास हा फुंकतो, शस्त्र हातात घे तू करावी त्वरा, शस्त्र हातात घे तू करावी त्वरा. मंडळी, अतिशय सुंदर आणि अतिशय ओजस्वी असं हे ही कविता आहे. आपण जरूर या कवितेला आणि या आजच्या भागाला तुम्हाला आवडली असणारच आहे. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलवर असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.